नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne विदर्भ पॅटर्न या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर नियमितप्रमाणे आपण न्यायालय, जिल्हा न्यायालय भरती यासाठी शिपाई व हमाल या पदासाठी विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न पाहायला मिळणार आहेत. तर नेहमीप्रमाणे तुम्ही असं फोकस करून ह्या प्रश्नांचा सराव करून घ्या मित्रांनो. तर चला सुरू करूया आपल्या या प्रश्नाची चळवळ, आहे की नाही. तर जिल्हा न्यायालय भरती लक्षात ठेवा, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार सोळा साठी शिपाई व हमाल या पदासाठी प्रश्न पत्रिका संच एक क्रमांकाचा आपण घेऊन आलेलो आहे. तर Abhishek Bawne विदर्भ पॅटर्न Academy ला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. तर चला प्रश्नाकडे वळूया. तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही, भारतीय प्रशासकीय सेवेचा जनक कोणाला म्हणतात? भारतातील प्रशासकीय सेवेचा जनक कोणाला म्हणतात मित्रांनो? कोणाला म्हणतात? तर यापैकी याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. कोण आहेत? लॉर्ड कॉर्नवॉलिस याचे योग्य उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. लक्षात येते तुम्हाला? चला दुसरा प्रश्न बघू शकता या ठिकाणी मित्र हो, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेमध्ये किती सदस्य देश आहेत? Very good. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेमध्ये किती सदस्य देश आहेत? तर तुम्हाला सांगायचे आहे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेत. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ए, म्हणजे एकशे पंच्याहत्तर सदस्य देश आहेत. किती? एकशे पंच्याहत्तर सदस्य आहेत देश. ओके, लक्षात येते तुमच्या एकशे पंच्याहत्तर. चला व्हेरी गुड. तिसरा प्रश्न बघूया मित्रांनो आपण. तिसरा प्रश्न काय म्हणतो आहे, कोणत्या राज्याला देशातील पहिली सॅटेलाइट नेटवर्क पोर्टल साईट मिळणार आहे? अरे बापरे, म्हणजे हा प्रश्न करंटचा आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, शक्यता आहे शंभर टक्के, बरोबर का? लक्षात घ्या मित्रांनो, व्हेरी गुड आणि व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर कोणत्या राज्याला देशातील पहिली सॅटेलाइट नेटवर्क पोर्टल साईट मिळणार आहे? कोणत्या राज्याला मिळणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला सांगायचे आहे मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गुजरात या राज्याला मिळणार आहे. कोणाला? गुजरात या राज्याला देशातील पहिली सॅटेलाइट नेटवर्क पोर्टल साईट मिळणार आहे. Very good. चौथा प्रश्न या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, कोणत्या नदीला बारमाही नदी म्हणून घोषित केलेली आहे? वा वा, कोणत्या नदीला बारमाही नदी म्हणून घोषित केलेली आहे? सांगा पटकन, कोणत्या नदीला बारमाही नदी म्हणून घोषित केली आहे? सांगा पटकन. बारमाही नसलेली नदी, सॉरी बारमाही नसलेली नदी असा प्रश्न आहे, पटकन सांगायचा आहे. कोणती नदी आहे ती? तर त्या नदीचं नाव आहे ऑप्शन क्रमांक तीन, गोमती नदी. कोणती आहे? गोमती नदीला बारमाही नसलेली नदी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पाचवा प्रश्न बघा, दरवर्षी बुद्धिबळ दिन केव्हा साजरा केला जातो? दरवर्षी बुद्धिबळ दिन केव्हा साजरा केला जातो मित्रांनो? केव्हा साजरा केला जातो दरवर्षी बुद्धिबळ दिन? तर याचा योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, वीस जुलै या ठिकाणी, वीस जुलै या दिवशी दरवर्षी बुद्धिबळ दिन साजरा केला जात असतो. नेक्स्ट प्रश्न बघा, देशातील कोणते राज्य हरित हायड्रोजन धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे? देशातील कोणते राज्य हरित हायड्रोजन धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे? कोणते राज्य आहे ते? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे आपला महाराष्ट्र. महान असा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. लक्षात आलं का? महान असे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र हे आहे, महान असे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्र आहे हरित हरित हायड्रोजन धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र. सातवा प्रश्नामध्ये बघू शकता, भारत कोणत्या देशाला सर्वाधिक निर्यात करत असतो? भारत कोणत्या देशाला सर्वाधिक निर्यात करत असतो? कोणत्या देशाला सर्वाधिक निर्यात करत असतो भारत? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, अमेरिकेला निर्यात करत असतो. भारत हा सर्वात जास्त अमेरिकेला निर्यात करत असतो. आठवा प्रश्न बघू शकता, लोकसभा व राज्यसभा यांची संयुक्त बैठक बोलविण्याचा अधिकार कोणाला असतो? लोकसभा व राज्यसभा यांची संयुक्त बैठक बोलविण्याचा अधिकार कोणाला असतो? कोणाला असतो तुम्हाला सांगायचे आहे. तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती यांना असतो. लोकसभा व राज्यसभा यांची संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार जो कोणाला असतो तो राष्ट्रपतीला असतो मित्रांनो.
नेक्स्ट, भारतीय घटनेच्या कोणत्या भागामध्ये भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वे नमूद केलेले आहेत? भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वे नमूद केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वे नमूद केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, चौथ्या भागामध्ये नमूद केलेले आहेत. भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वे नमूद केलेले आहेत? तर चौथ्या भागामध्ये. लक्षात आलं का? चौथ्या भागामध्ये. पाठच करा मित्रांनो, आपल्या Abhishek Bawane विदर्भ पॅटर्न या अकॅडमीला सबस्क्राईब जरूर करा, एक लाईक नक्कीच करा. लक्षात आलं का? तुमच्यासाठी असेच महत्त्वाचे प्रश्न जिल्हा न्याय भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी, जिल्हा परिषद भरतीसाठी, अनेक अनेक सरळसेवा भरतीसाठी तुमच्यासाठी महत्त्वाचे व ॲक्युरेट विचारले जाणारे प्रश्न नेहमीप्रमाणे आपण घेऊन येत राहणार आहोत. तर नक्कीच सबस्क्राईब करा. दहावा प्रश्न तुम्ही बघू शकता मित्रांनो, भारतीय घटनेत आर्थिक आणीबाणी कलम कोणते आहे? भारतीय घटनेत आर्थिक आणीबाणी कलम कोणते आहे? भारतीय घटनेत आर्थिक आणीबाणी कलम कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, तीनशे साठ हे कलम भारतीय घटनेमध्ये आर्थिक आणीबाणी म्हणून नमूद केलेले आहे, तीनशे साठ. अकरावा प्रश्न बघू शकता, India peace peace freedom India peace freedom या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? इंडिया पीस फ्रीडम या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? चार पर्यायापैकी तुम्हाला पटकन उत्तर सांगायचं आहे. इंडिया पीस फ्रीडम याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. लक्षात आलं का? डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे इंडिया पीस फ्रीडम या ग्रंथाचे लेखक आहेत. बारावा प्रश्न बघू शकता, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. तेरावा प्रश्न बघू शकता, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतीस महाभियोगाद्वारे हटवण्याची तरतूद आहे? कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतीस महाभियोगाद्वारे हटवण्याची तरतूद मांडलेली आहे? तर यापैकी याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकसष्टव्या कलमानुसार. एकसष्ट वी हे जे काही कलम आहे ही महाभियोगाची कलम आहे. रिकामी जागा या दिवशी जागतिक योग दिन साजरा केला जातो. रिकामी जागा या दिवशी जागतिक योग दिन साजरा केला जातो. तो कोणता दिन आहे ते तुम्हाला पटकन सांगायचं आहे. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरावा प्रश्न बघू शकता, देशाच्या औद्योगिक क्षेत्रातील शिखर बँक कोणती आहे? देशाच्या औद्योगिक क्षेत्रातील शिखर बँक कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, I D B I. I D B I यालाच औद्योगिक क्षेत्रातील शिखर बँक म्हणून असे ओळखले जाते. सोळावा प्रश्न बघू शकता, नाबार्डची स्थापना कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार झाली आहे? नाबार्डची स्थापना कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, शिवरामन समिती यांच्या शिफारशीनुसार नाबार्ड या बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. सतरावा प्रश्न बघू शकता, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरावर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला गेला? कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राजकीय पक्षांतरावर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला गेला? तर त्याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, बावन्नवी घटना दुरुस्ती जी होती त्या घटना दुरुस्तीनुसार राजकीय पक्षांतरावर अंकुश आणण्याचा प्रयत्न केला गेला. अठरावा प्रश्न बघू शकता, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवत असतो? भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवत असतो? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंतप्रधान भूषवत असतो. पंतप्रधान भूषवत असतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे.
पुढील प्रश्न बघू शकता, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, बुध हा ग्रह सूर्यमालेतील ग्रह सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. विसावा प्रश्न बघू शकता, लुगडी हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध पारंपरिक पोशाख आहे? लुगडी हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध पारंपरिक पोशाख आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र या राज्याचा हा पारंपरिक पोशाख आहे. एकविसावा प्रश्न बघू शकता, भारतातील उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील उत्तर उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, जयपूर या ठिकाणी आहे. बावीसवा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोळी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? खालीलपैकी कोळी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. तेविसावा प्रश्न बघू शकता, रत्नांची भूमी म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखतात? रत्नांची भूमी म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, मणिपूर या ठिकाणाला रत्नाची भूमी म्हणून ओळखले जाते. चोवीसावा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी सुप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात स्थित आहे? खालीलपैकी सुप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, मध्य प्रदेश या राज्यामध्ये खजुराहो लेणी आहे. पंचवीसावा प्रश्न बघू शकता, पंचायत समितीच्या वर्षातून किती बैठका होतात? पंचायत समितीच्या वर्षातून किती बैठका होत असतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, बारा बैठका होत असतात. सव्वीसावा प्रश्न बघू शकता, मानवी शरीरातील ब्लड बँक कशाला म्हणतात? मानवी शरीरातील ब्लड बँक कशाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, प्लिया याला म्हणत असतात. सत्तावीसवा प्रश्न बघू शकता, सागरी वस्तू निर्यात संस्था कोणत्या ठिकाणी आहे? सागरी वस्तू निर्यात संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोचीन या ठिकाणी आहे. अठ्ठावीसवा प्रश्न बघू शकता, ग्रामपंचायतीचे वार्ड कोण जाहीर करत असतो? ग्रामपंचायतीचे वार्ड कोण जाहीर करत असतो? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, तहसीलदार करत असतो. एकोणतीसावा प्रश्न बघू शकता, इंडियन हायकोर्ट ऍक्ट केव्हा संमत करण्यात आला? इंडियन हायकोर्ट ऍक्ट केव्हा संमत करण्यात आला? याचा योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे एकसष्ट रोजी इंडियन हायकोर्ट ऍक्ट संमत करण्यात आला. लास्ट टाइम बेस्ट प्रश्न बघू शकता, भारतीय संविधानात एकूण किती प्रकरणे आहेत? भारतीय संविधानात एकूण किती प्रकरणे आहेत? तर याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, बावीस प्रकरणे आहेत. मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटले याचा नक्कीच अंदाजा घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईव्ह लेक्चर बघायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.